shivsena हा महाराष्ट्रातील एक प्रादेशिक राजकीय पक्ष असून शिवसेनेची स्थापना ही 19 जून 1966 रोजी झाली. 19 जून रोजी शिवसेनेचे वर्धापन दिन असते. सध्याच्या परिस्थितीत शिवसेना कोणाची यावरून महाराष्ट्रात वाद चाललेत, पण सध्याची परिस्थिती सोडली तर शिवसेनेची स्थापना व शिवसेनेचा इतिहास तुम्हाला माहिती आहे का? तर आपण या व्हिडिओमार्फत थोडक्यात जाणून घेऊया. त्यापूर्वी ज्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल व व्हिडिओला लाईक केला नसेल तर नक्की करा. तर विषय असा आहे, शिवसेनेचा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर काही महत्त्वाचे 8 मुद्दे आहेत, ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. त्या मुद्द्यानुसार आपल्याला शिवसेनेचा इतिहास काय आहे हे समजेल. पहिलं म्हणजे मार्मिकची स्थापना आणि शिवसेना. शिवसेनेच्या जन्माची बीज मार्मिक साप्ताहिकमध्ये रुजली होती असं म्हणता येईल. 1960 साली मार्मिक या साप्ताहिकाची स्थापना झाली. त्याच्या पहिल्या अंकाचे उद्घाटन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी केले होते. मराठी माणसाचे प्रश्न आणि त्याला व्यवस्थेतून डावललं जाणं हे विषय मार्मिकमधून सतत अधोरेखित केले जायचे. दुसरं, शिवसेनेची स्थापना आणि दसरा मेळावा. 19 जून 1966 रोजी शिवसेना पक्षाची स्थापना झाली. मराठी लोकांनी या संघटना म्हणून उदयाला आलेल्या संस्थेचं सदस्यत्व मिळावं यासाठी धडपड सुरू केली. सुरुवातीच्या काळात राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देण्याची घोषणा करण्यात आली. 30 ऑक्टोबर 1966 रोजी शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा सुद्धा झाला. शिवाजी पार्कवर झालेल्या या मेळाव्यात मोठा प्रतिसाद मिळाला होता. प्रबोधनकार ठाकरे यांनी हा बाळ मी आज तुम्हाला दिला असे उद्गार काढले होते. तिसरं, राजकारणात प्रवेश. शिवसेनेने 1967 साली ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत राजकारणात प्रवेश केला. तसेच लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसचा प्रचारही केला. त्याच्या पुढच्याच वर्षी प्रजा समाजवादी पक्षाबरोबर निवडणूक लढवून मुंबई महानगरपालिकेत प्रवेश केला. त्यानंतर शिवसेनेच्या शाखा सर्वत्र दिसू लागल्या होत्या. चौथा आहे कृष्णा देसाई हत्या आणि सेनेचे पहिले आमदार. कम्युनिस्ट नेते कृष्णाई देसाई यांची 1970 साली 5 जून या दिवशी हत्या झाली होती. त्यांच्या हत्येमुळे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालं होतं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये शिवसेनेचे वामनराव महाडिक विजयी झाले होते. शिवसेनेचे ते पहिले आमदार होते. पाचवं, पालिकेचे राजकारण आणि महापौर. 1968 साली मुंबई पालिकेत प्रवेश मिळाला असला तरी शिवसेनेचे पहिले महापौर खुर्चीत बसायला 1971 साल उजाडलं होतं. दादरचे डॉक्टर हेमचंद्र गुप्ते शिवसेनेचे पहिले महापौर होते. 1972 साली प्रमोद नवलकर विधानसभेत गेले तर त्याच्या पुढच्या वर्षी सतीश प्रधान ठाण्याचे महापौर झाले आणि शिवसेनेने 1975 साली आणीबाणीला सुद्धा पाठिंबा दिला होता. युती आणि मैत्री. शिवसेनेनं सुरुवातीच्या काळात काँग्रेसशी अनेक निवडणुकात मैत्री ठेवली होती. 1980 साली काँग्रेसला मदत केल्याबद्दल शिवसेनेला विधान परिषदेवर 2 जागा देण्यात आल्या. 1984 साली शिवसेनेने भाजपबरोबर युती केली, परंतु भाजप पुलोदमध्ये सहभागी झाल्यानंतर ही युती तुटली. तेव्हा कमळाबाई आम्हाला सोडून गेल्या अशी प्रतिक्रिया बाळासाहेब ठाकरे यांनी दिली होती. 1989 साली भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये पुन्हा युती झाली. ती 25 वर्ष टिकली. 2014 साली भाजप आणि शिवसेनेने विधानसभेच्या निवडणुका वेगवेगळ्या लढल्या. त्यानंतर ते पुन्हा एकत्र आले. 2019 साली शिवसेना आणि भाजप यांची युती निवडणुकीनंतर तुटली. सातवं, शिवसेनेचे मुख्यमंत्री आणि विधानसभेवर भगवा.
1995 साली shivsena आणि भाजपा युतीची पहिल्यांदाच महाराष्ट्रात सत्ता आली. शिवसेनेचे मनोहर जोशी या पक्षाचे आणि या युतीचे पहिले मुख्यमंत्री झाले. मनोहर जोशी यांच्यानंतर अल्पकाळातील नारायण राणे मुख्यमंत्री झाले होते. 2014 साली भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा दिल्यानंतर देवेंद्र फडणवीस या युतीचे तिसरे मुख्यमंत्री झाले. मात्र 2019 साली shivsena आणि भाजप युती तुटल्यामुळे उद्धव ठाकरे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर shivsena पक्षातील नेते एकनाथ शिंदे यांनी shivsena सोडून भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आमदारांना घेऊन भाजपसोबत युती केली व आमदार त्यांच्याकडे जास्त असल्याने त्यांना शिवसेनेचे नाव व चिन्हसुद्धा मिळाले आणि उद्धव ठाकरे यांचे चिन्ह मशाल असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे दोन shivsena निर्माण झाले आणि उद्धव ठाकरे अजूनही राष्ट्रवादी काँग्रेससोबत युतीमध्ये आहे. आठवा आहे बाळासाहेबांचे निधन आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे पक्षसूत्रे दिलेले. 2003 साली महाबळेश्वर येथे झालेल्या अधिवेशनात शिवसेनेचे कार्यकारी प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांची निवड करण्यात आली. त्यानंतर पुढच्याच वर्षी नारायण राणे यांनी तर 2005 साली राज ठाकरे यांनी पक्ष सोडला. त्यानंतर होत गेलेल्या अनेक मुंबई पालिका निवडणुकांमधून उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब होत गेले. 17 नोव्हेंबर 2012 रोजी shivsena प्रमुख balasaheb thackeray यांचे निधन झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्व सूत्रे आली. shivsena पक्षप्रमुख म्हणून तसेच सामनाचे संपादक म्हणून त्यांनी कामास सुरुवात केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी आल्यानंतर रश्मी ठाकरे यांच्याकडे सामनाची सूत्रे आहे. ही माहिती तुम्हाला माहीत होती का? व तसेच सध्याच्या घडीला दोन shivsena असल्याने खरी shivsena कोणती? तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.